हे बघा, या 13 तारखेचा उल्लेख झाला आता इथे. ज्या प्रकारे या देशाचे गृहमंत्री, एक जबाबदार व्यक्ती, जबाबदार नेता देशाचा, यांनी पार्लमेंटमध्ये जे बाबासाहेबांच्याबद्दल आता तुम्ही क्लिप पण पाहिली, ऐकली, त्यांची जे अनुद्गार काढले, जे अपमानित केलं बाबासाहेबांना, त्याचा राग देशातील प्रत्येक नागरिकाच्या मनात आहे. एक लक्षात ठेवा, बाबासाहेब हे सगळ्यांचं दैवत आहे. या हिंदू देवदेवतापेक्षा बाबासाहेब हे सगळ्यांचं दैवत आज आहे, कारण बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिले. त्या व्यक्तीने रात्रंदिवस मेहनत करून, जागरण करून, आजारी पडून ही संविधानाची निर्मिती केलेली आहे. त्याच्या अफाट ज्ञानापुढे पुढे जग झुकतंय आणि ह्या संविधानाला जगात किंमत आहे, फक्त भारत देशातच नाही आहे. ह्याचा आदर राखला जातो, इतर देशांनी सुद्धा राखतात की बाबा खरी लोकशाही ही भारतामध्येच आहे. इव्हन अमेरिकेतसुद्धा बोलतं की भारतासारखी लोकशाही कुठेच जगात नाही आहे. तर अशा व्यक्तीने जे संविधान तुम्हाला दिलं, त्या संविधानाचा तुम्ही अपमानच केला ना, बाबासाहेबांचा अपमान म्हणजे. आणि त्यांना तुम्ही, बाबासाहेब कुठल्या देवाधर्माच्या विरोधात नव्हते, पण त्या धर्मामध्ये तुम्ही जे धर्मकांड करत होतात, जे अन्याय करत होतात दलितावरती, मागासवर्गीयावरती, त्याच्या विरोधात बाबासाहेबांनी आवाज उठवला होता. बाबासाहेब कधी ब्राह्मणांच्या विरोधात कधीच नव्हते, कारण त्यांच्या चळवळीमध्ये बरेच ब्राह्मण लोक पण होते, विद्वान होते, त्यांच्या चळवळीमध्ये त्यांना सहकार्य करत होते. तर अशा लोकांबद्दल बाबासाहेबांचा द्वेष होता. त्यांनी बाबासाहेबांनी जे कार्य केलं सगळ्या देशाला माहीत आहे. मी काय प्रत्येक वेळी प्रत्येकाने शब्द सांगायची गरज नाही. तर अशा व्यक्तीबद्दल तुम्ही एखादं अपमानात बोलता हे शक्य बरोबर नाही आहे माझ्या मते. तेव्हा सगळ्याच पक्षांनी, विरोधी पक्षाने असेल, जनतेने असेल, की बाबासाहेबांच्या या वक्तव्याचा विरोध करण्याचं ठरवलं आहे आणि पूर्ण देशामध्ये आंदोलनं चालू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे आज आमच्या CBD block काँग्रेसच्या ऑफिसमध्ये ह्या आम्ही पत्रकारितेचं आयोजन केलं आहे, कारण त्यांचा वरून आदेश आहे तसा की तुम्ही जनजागृती करा, लोकांपर्यंत तुमची मतं पोचवा. त्या दृष्टिकोनातून आम्ही आज हे पत्रकार परिषद घेत आहोत. आता तुम्हाला माहीत आहे ना, बाबासाहेबांनी संविधान दिलं आहे, पण 1950पासून ज्यावेळी संविधान हे अंमलात आलं या देशात, 26 जानेवारीपासून 1950 ते आजपर्यंत, आज म्हणजे 14पर्यंत, 1914पर्यंत ह्या देशामध्ये रामराज्य होतं.
काँग्रेसचं राज्य होतं. अहो, हा देश काँग्रेसने उभा केलाय सगळा. अगदी सुईच्या टोकापासून, सुईपासून ते मोठमोठ्या कारखान्यापर्यंत काँग्रेसनं उभं केलंय. आणि हे प्रत्येक वेळी मोदी आणि शाह साहेब बोलतात की काँग्रेसनं काय केलं, ही फार चुकीचं कॉन्सेप्ट आहे त्यांचं. लोकांवरती ते बिंबवण्याचा प्रयत्न करतं की काँग्रेसनं काहीच नाही केलं, हा देश घडवलाय काँग्रेसने. आणि त्यावेळी खरं म्हणजे रामराज्य होतं, पण आज तुम्ही राम मंदिर बांधून जर मतं मागायला फिरत असाल आणि ते नंतर 2 महिन्यांनी गळतं राम मंदिर, त्याच्या क्वालिटी पोर असल्यामुळे, ह्याचा अर्थ देशामध्ये रामराज्य आज नाही आहे, पूर्वी होतं काँग्रेसच्या काळामध्ये, कारण तिथं स्वस्ताही होती. आज महागाई किती आहे तुम्ही सगळ्यांना माहीत आहे. देशात महागाई किती आहे, सामान्य माणसाला, गोरगरीब माणसाला जगणं मुश्किल झाले हो. नोकऱ्या नाहीत पोरांना, अगदी क्वालिफाईड मुलं रस्त्यावरती फिरतायत डिग्र्या घेऊन. BA BSc झालेली पोरं, ग्रॅज्युएट पोरं, MBA केलेली पोरं झाडू मारण्याचे कामं करायला लागलेत. कुठे नेऊन ठेवला देश? अशीच म्हणायची वेळ आलेली आहे. आणि मग कसलं रामराज्य तुमचं? रामाचं मंदिर बांधून फायदा काय? त्याप्रमाणे तुम्ही कामं करा ना. तर हे जो अपमान केला ना, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळे इथं जमलेलो आहोत.
कमिटीच्या वतीने या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आले, तर याबद्दल काय सांगाल?
असं आहे, मी आता थोड्या वेळापूर्वी बोललो की अमित शाह नावाच्या गृहस्थाने, मी मागे एक माझं स्टेटमेंट दिलं होतं की त्याला मी माननीय अमित शाह बोलणार नाही. माननीय अशासाठी बोलणार नाही की त्याने आमच्या माननीय दैवताचा, माननीय महापुरुषांचा अपमान केलेला आहे. आणि ही परंपरा संघापासून सुरू झालेली आहे. या देशामध्ये, आपल्या देशामध्ये महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी, एका संवैधानिक पदावर बसलेली व्यक्ती, ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये करोना थैमान घालत होता, त्या करोना काळामध्ये मुख्यमंत्र्यांना पत्र त्यांनी लिहिलं होतं की तुम्ही मंदिराचे दरवाजे का उघडत नाही? यांना मंदिराचे दरवाजे उघडणं महत्त्वाचं वाटतंय. त्यांनी सांगितलं की मंदिराचे दरवाजे का उघडत नाही, तुम्ही धर्मनिरपेक्ष झाला आहात का? एका संवैधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीने हे उद्गार काढले होते. त्याच व्यक्तीने एकदा परत महात्मा फुलेंचा आणि ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा आणि सावित्रीबाई फुलेंचा अपमान केला. काही लोकांनी परत त्यांच्याच लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या रडारवर आहेत. काही दिवसांपूर्वी महात्मा गांधींना ते शिव्या देत होते. पंडित नेहरूंबद्दल बोलत होते की पंडित नेहरूंमुळे, महात्मा गांधींमुळे पाकिस्तानाची म्हणजे भारताची फाळणी झाली.
तर हे यांनी एक षडयंत्र रचलेलं आहे की हळूहळू हळू लोकांच्या मनावर बिंबवायचं. जी गोबेल्स नीती आहे आणि हिटलर जो सांगायचा की तुम्ही सतत खोटे बोलत राहा, खोटे बोलत राहा, म्हणजे लोकांना एक दिवस वाटतं की ते खरं आहे. तर याचाच एक भाग म्हणून अमित शाह काही अचानक बोललेला नाही. अमित शाह अचानक त्याच्या मनामध्ये आलं किंवा त्याच्या तोंडात आलं म्हणून त्याने ते वक्तव्य केलेलं नाही. नाही, हा षडयंत्राचा भाग आहे. देशाच्या संसदेमध्ये बसून गृहमंत्री पदावर बसलेली व्यक्ती हे स्टेटमेंट देते. अरे ज्या व्यक्तीमुळे तू आज तिथे त्या गृहमंत्री पदावर बसलास त्याच व्यक्तीचा तू अपमान करतो, त्या महामानवाचा तू अपमान करतो. आणि या अपमानाचा निषेध, फक्त या अपमानाचा निषेध नाही करत आहे मी, तर याच्या पुढे आमच्या कुठल्याही महापुरुषांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. आणि जर तुम्ही अपमान करण्याचा प्रयत्न केलात तर देश आणि देशाची जनता तुमच्या विरुद्ध उभी राहील. मग तुम्ही EVM वापरा किंवा अन्य काय वापरा, देश त्याला जुमानणार नाही. तुम्ही आता आपल्या देशाचे जे शेजारी आहेत, बांगलादेश तुम्ही बघा, तुम्ही श्रीलंका बघा, इथली उदाहरणं तुम्हाला देतो की शेवटी जनतेने देश हातात घेतला. तर माझे आव्हान आहे भाजपाला आणि त्यांच्यासोबत जे काही राजकीय पक्ष आता सत्तेवर आहेत त्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी हे कृपया थांबवावं, नाहीतर अनागोंदीला जबाबदार तुम्ही असाल. आणि तुम्हाला पुन्हा सांगतो की या प्रकाराचे हे असे प्रकार पुन्हा घडू नयेत भविष्यामध्ये, त्यांना समज यावी, ही सुरुवात आहे. तर त्यांनी आता तरी ते थांबावं, अमित शहानी माफी मागावी, राजीनामा द्यावा, लाज बाळगून तरी राजीनामा द्यावा, स्वतःची मनाची तरी लाज बाळगावी. त्यांनी माफी मागताना स्पष्ट म्हणावं की ज्या महापुरुषामुळे मी आज गृहमंत्री पदावर इथे विराजमान आहे, माझी काही डिग्री नसताना, अरे ज्या महापुरुषांच्या डिग्र्याच एवढ्या आहेत त्या तुम्हाला वाचता येणार नाहीत, तुमची डिग्री काय? तडीपार. तुमची एकच डिग्री तडीपार, तुमची दुसरी डिग्री दंगा घडवणे. म्हणजे दंगा घडवणे आणि तडीपार राहून तुम्हाला देशाचं पंतप्रधान होता येतं, तुम्हाला देशाचं गृहमंत्री पद बनता येतं. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये आता काही दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी एक स्टेटमेंट दिलं की मी संविधान मानत नाही, संविधानाने निर्माण केलेली संस्था मानत नाही. अरे तुम्ही मानता काय? तर कृपया तुम्ही आता तरी सुधरा, आणि जर हे सुधारले नाही तर देशामध्ये अराजकता माजेल आणि अराजकता माजण्याचं कारण हे लोक असतील. आणि यापुढे त्यांनी असं करू नये याचं मला आव्हान आहे आणि ही सुरुवात आहे.
तर रामदास आठवले यांचा देखील या ठिकाणी निषेध करण्यात येतो, याबद्दल काय?
काय म्हणता?
रामदास आठवले यांचा देखील या ठिकाणी निषेध करण्यात येतोय याबद्दल काय सांगाल?
रामदास आठवलेंचा निषेध तर पूर्वीच करायला पाहिजे होता. रामदास आठवलेला जोडे मारले पाहिजेत, रामदास आठवलेला इथे बंदी केली पाहिजे, कारण रामदास आठवलेने आंबेडकरांचंच नाव घेऊन पुढे आलेला आहे. आंबेडकरी चळवळीतून ते पुढे आलेले आहेत, आंबेडकरी चळवळीतून पुढे आलेले आहेत. त्यांनी मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्यासाठी त्यांनी संघर्ष केलेला आहे आणि त्या संघर्षामध्ये आमचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी त्याला खूप मदत केली होती त्या काळामध्ये. तर जातीयवादी शक्तीने त्याला विरोध केला होता आणि त्या आंदोलनातून ते वर आले आणि त्या आंदोलनातून वर आले, त्याच्यानंतर त्यांनी सत्ता उपभोगली, काँग्रेस बरोबर सत्तेत बसले, त्यांची महानगरपालिकेमध्ये सत्तेत बसले, देशामध्ये सत्तेत बसले, तुम्ही मंत्रीपद घेतलं, त्याच्यानंतर मग जातीयवादी शक्तीशी तुम्ही हात मिळवणी करून एका मंत्रीपदासाठी तुम्ही लाचार झालेला आम्ही पाहिलेलं आहे तुम्हाला. तर तुमच्यावर तुम्ही ताबडतोब तिथे राजीनामा द्यायला पाहिजे होता, तोंडावर फेकून मारायला पाहिजे होता, त्या अमित शहाच्या तोंडावर तुम्ही राजीनामा फेकून द्यायला पाहिजे होता. तर तुमची आम्ही इज्जत केली असती, इज्जत नसती केली तुम्हाला आम्ही डोक्यावर घेऊन नाचलो असतो. कदाचित या देशातील लोकांना माहिती नसेल, परंतु मी आता काही वाचन केलेलं होतं, त्याच्यामध्ये तिथे पुस्तक होतं, हे पुस्तक आहे, खूप छान पुस्तक आहे आणि ते सर्वांनी वाचावं. या पुस्तकाचं नाव आहे स्वयंघोषित देशभक्तीचे वास्तव. तर या पुस्तकातून मला एक कळलं की 15 ऑगस्ट 1947 साली ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला तो दिवस संघवाल्यांनी काळा दिवस म्हणून घोषित केला होता. त्या दिवसापासून ते आजपर्यंत त्यांनी अजून एक स्टेटमेंट दिलं होतं की ही संविधान एका दलित माणसाने लिहिलं आहे, त्याच्यामुळे ते आम्हाला मान्य नाही, ते किती चांगलं असेल तरी. तेव्हापासून आजपर्यंत त्यांना लोकशाही मान्य नाही. आणि हा आपला लोकशाहीचा प्रवास जो आहे, आपला लोकशाहीचा प्रवास हा जगामध्ये सगळ्यात एक नंबरची जी आपली लोकशाही मानली जाते, हा जगाचा इतिहास आहे. आणि ह्या लोकशाही मार्गाने जाणाऱ्या देशाला अराजकतेकडे घेऊन जात आहे, हुकुमशाहीकडे याची वाटचाल सुरू आहे. एक देश एक निवडणूक, त्याला सगळं एकच पाहिजे, एकच माणूस सत्तेत बसला पाहिजे, एकच अदानी, म्हणजे त्यांना सगळं एकच पाहिजे. म्हणजे ही हुकुमशाहीकडे वाटचाल चाललेली आहे. मला वाटते त्यांचे राजकीय गुरु कदाचित ते उत्तर कोरियाचे हुकुमशाह जे आहेत, त्यांचं नाव चांगलंच आहे, किम जोंग, ते त्यांचे राजकीय गुरु असावेत, तेच त्यांना काय सांगत असावेत. कारण किम जोंगने तिथल्या देशातील जनतेला हेअरस्टाईल कशी असावी हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. हे एक त्यांचे गुरु असतील. दुसरे त्यांनी हिटलर त्यांचे एक गुरु असणार आहेत. हिटलरने एकदा काय केलं होतं, एक कोंबडा आणला होता, त्याची पिसं काढली, पिसं काढून त्याला फेकली मग आणि त्याच्यासमोर मग दाणे टाकत गेला आणि त्याने सांगितलं की लोकशाही अशी असते.
की त्याला दाणे आधी जनतेला पूर्ण विवस्त्र करून टाका, त्याला लाचार करा आणि त्याच्यासमोर थोडे थोडे दाणे टाका. मग ते दाणे टाकत टाकत जनता त्याच्या मागे जाते. आता हे दाणे टाकायचं त्यांचं काम सुरू आहे. त्यांनी फुकटामध्ये तांदूळ द्यायचा, फुकटामध्ये इतर गोष्टी द्यायच्या, हे मोफत ते मोफत, मोठमोठ्या घोषणा करायच्या. लाडकी बहीण ही त्यातलीच एक घोषणा आहे, ही दिलेली लाच आहे लोकांना. ती लाच बाळगून महिला भगिनींना माझी विनंती आहे की त्यांनी ती नाकारावी. आणि या देशाकडे लोकशाहीचा प्रवास हा हुकुमशाहीकडे सुरू आहे, त्याच्यापासून आपल्याला बचाव केला पाहिजे. धन्यवाद.
करके वाइट भी अलग से लेंगे.
जी जी,
ओके, एक मिनट, रोल सर.
ठीक है, ब्रीफ कर लो.
नमस्कार सर्व पत्रकार मित्र. आत्ता काही दिवसांपूर्वी म्हणजे 17 डिसेंबरला संसदेमध्ये आपल्या देशाचे गृहमंत्री त्यांचं स्टेटमेंट होतं, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे सांगतायत,
मान्यवर, अभी एक फैशन होगा है, अभी एक फैशन होगा है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता. अच्छी बात है.
याच वक्तव्याचा निषेध करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी त्यांच्या मनामध्ये किती घृण भावना आहे, किती हीन भावना आहे आणि त्यांच्या अनुयायाबद्दल त्यांची कशी भावना आहे याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे पत्रकार परिषदेचे आयोजन केले आहे. मी दत्ता माने, नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीचा जनरल सेक्रेटरी, आमचे प्रवक्ते अरुण जोशी साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष कांबळे साहेब, आमचे गव्हाणे साहेब आणि हे सगळे आता इथे उपस्थित आहेत.
जिल्हा अध्यक्ष चंदन
तर जे काही या देशामध्ये सुरू आहे, या देशामध्ये मनुवाद आणण्यासाठी जे काही प्रयत्न सुरू आहेत आणि या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून अमित शाह यांनी डॉक्टर आंबेडकरांविषयी जे वक्तव्य केलं त्याचा निषेध काँग्रेस पक्षातर्फे आम्ही करत आहोत आणि यासाठी पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे.
माझा प्रश्न आहे, सानपाडा आणि काल सीबीडी बेलापूरमध्ये तुम्ही मोर्चा आयोजन केलं आणि तुमचं हे मागणी आहे की अमित शहाने माफी मागावी आणि राजीनामा द्यावा.
हां, हो.
पण तुम्हाला काय वाटतं, ते माफी मागणार? आणि जर त्यांनी मागितलं नाही तर पुढचं तुमचं काय पाऊल असणार?
आम्ही सानपाड्यामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये लोकांचा याला विरोध होत आहे, या वक्तव्याचा निषेध होत आहे, सर्व स्तरातून त्याचा विरोध होत आहे आणि अमित शहानी माफी ही मागितलीच पाहिजे, ही तमाम जनतेची मागणी आहे, ही केवळ काँग्रेसची मागणी नाही. आम्ही फक्त प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हेच तुम्हाला सांगतोय की अमित शहानी माफी मागितली पाहिजे आणि राजीनामा दिला पाहिजे. त्यांना या पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. जर त्यांनी राजीनामा दिला नाही तर देशव्यापी उग्र आंदोलन उभं राहील आणि त्याला जबाबदार भारतीय जनता पार्टी आणि सत्तेत बसलेले जे पक्ष आहेत आत्ता त्यांची राहील.
आंबेडकर आंबेडकर एक फैशन हो गया है, क्या कहना चाहेंगे? अगर वो माफी नहीं मांगते तो अगला कदम आपका क्या होगा?
अगर इतनी कोशिशों के बावजूद भी अगर हमारे जो गृह मंत्री है अमित शाह जी, एक संवैधानिक पद वो आज अपने देश का लेके बैठे हैं, तो उनकी नज़र में भारत का हर नागरिक, चाहे वो किसी जात का हो या किसी धर्म का हो, तो उनकी नज़र में हर नागरिक इस देश का प्रथम वासी होना चाहिए, ना किसी धर्म से निगडित होना चाहिए। अगर उन्होंने माफ़ी नहीं मांगी, अगर उन्हें राजीनामा नहीं दिया, कांग्रेस की तरफ से हम कोशिश कर रहे हैं कि भाई जो जनता का आंदोलन है या जनता की जो आवाज़ है, वो आवाज़ हम उन तक पहुंचाना चाहते हैं कि उनके एक स्टेटमेंट की वजह से आज जिस परम पूज्य डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर सॉरी परम पूज्य डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जी को आज पूरा देश नहीं तो पूरी दुनिया मानती है। आज उन्होंने खुद के लिए कुछ नहीं किया। अंबेडकर जी, मुझे लगता है कि मोदी और अमित शाह को ना डॉक्टर बाबा साहब अंबेडकर की जानकारी नहीं है, वो नहीं जानते शायद कि उन्होंने क्या किया। आज पूरी दुनिया जिनको जानती है, उस परम पूज्य डॉक्टर बाबा साहब अंबेडकर जी के लिए उनका जो एक स्टेटमेंट है कि अंबेडकर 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 क्या करते हो, आपने किसी भगवान की या किसी धर्म की पूजा की होती तो आप तक भगवान स्वर्ग मिल चुका होता। ये जो एंगल से उन्होंने स्टेटमेंट दिया है ये टोटली गलत है, पहली बात। दूसरी बात, अगर ये हमारे जो आंदोलन है या हम जो प्रेस कॉन्फ्रेंस ले रहे हैं या जो हम कोशिश कर रहे हैं उसके बावजूद भी अगर नहीं होता है तो हमारी तरफ से, कांग्रेस की तरफ से या जो भी हमारे साथ जुड़ी हुई पार्टियां हैं, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार है, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट है या इधर अलायंस पार्टियां हैं, इन सब की तरफ से पूरी देश में जनव्यापी आंदोलन होगा और उनको माफी मांगनी ही पड़ेगी, क्योंकि डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर इस देश के नहीं तो पूरे जग के नेता है।
क्या लगता है आपको, इस वक्त जो भी जात धर्म के नाम पर लोगों को बांटने की कोशिश की जा रही है?
अगर हम आज का माहौल देखेंगे तो भारतीय जनता पार्टी का जो एजेंडा है वो एजेंडा जात धर्म पे ही टिका हुआ है। विकास का तो कहीं नाम ही नहीं ले रहे वो लोग। और विकास की बात करेंगे तो आज के टाइम पे विकास किन का हो रहा है हम सब जानते हैं कि जो गरीब है, हम बोलते हैं सबसे नियर गरीब रहता है, गरीब की पॉपुलेशन एक अप्रोक्सीमेटली, श्योर शॉट नहीं लेकिन अप्रोक्सीमेटली गरीब की रेखा के नीचे आने वाले लोग हैं कम से कम 50 से 60% लोग, और उसमें अगर मिडिल क्लास ये सब हम ऐड करेंगे तो 70-80% के ऊपर भी जाता है। खाली जो अमीर, जो हाई स्टैंडर्ड क्वालिटी के लोग हैं या अमीर लोग हैं उनका परसेंटेज 5 to 10% है। और जो आज विकास की बात हो रही है सिर्फ वो 5 से 10% लोगों के विकास की बात हो रही है और बाकी लोगों को धर्म और जात के राह पे गुमराह करके इस देश को चलाया जा रहा है कि जिससे इस देश का तो विकास नहीं होगा लेकिन वो सत्ता में बैठेंगे। ये आज की राजनीति का माहौल है।
क्या लग रहा है कि संघ और बीजेपी की जो मानसिकता है मनुवादी को लेकर है, उनकी उजागर कर दी है, मन में राम और बगल में छुरी?
अगर मन में राम और बगल में छुरी की बात करेंगे तो शायद मुझे लगता है कि अमित शाह और मोदी जी को राम समझ में ही नहीं आए। अगर राम को समझना है ना तो राम ने जो त्याग दिया ना उसको भी समझना बहुत जरूरी है। राम ने, प्रभु श्री राम हम बोलते हैं उनको, प्रभु श्री राम जी ने जो चीजें, उन्होंने कभी जात धर्म के नाम पे कुछ नहीं किया। प्रभु श्री राम जी खुद ही एक क्षत्रिय थे, बराबर। तो क्षत्रिय होने के बावजूद भी जब वो राजा बने, संन्यास से आने बाद वो राजा बने, तो उन्होंने समस्त जो उनका क्या बोलते आपण त्याला, परिवार या जो उनके निगडित लोग थे या उनके राज्य में रहने वाले जो लोग थे उनके विकास की उनका विकास का सोचा उन्होंने, ना कि उन्होंने वहां पे जात धर्म पे बंटवारा करके राज्य चलाया। तो ऐसे माहौल में आज के टाइम पे जो आरएसएस की तो उनकी बात छोड़ो, लेकिन बीजेपी जो राजकीय पार्टी है आज वो जो देश चला रही है, जिन्होंने हमें पंतप्रधान दिया, बाद में गृह मंत्री दिए, अच्छे पूरा बोलते ना एक क्या बोलते हैं उसको, नहीं पूरा एक सत्ता दी, बोलते ना एक सरकार बनाई, भाजपा की जो सरकार बनी है आज उस सरकार की नींव अगर देखेंगे आप तो ये हिंदुत्व के मुद्दे पे अटक जाती है। जब भी उनको पॉलिटिक्स में या जीतना होता है तो वो कोशिश करते कि हिंदुत्व का मुद्दा आगे लाया जाए, लेकिन विकास का मुद्दा वो कभी सामने नहीं लाते। और जब भी विकास को हम बात करते हैं तो वो विकास को धर्म के आड़ पे छुपा देते हैं।
जब भी हम बोलते हैं कि गरीबों का विकास कब होगा, विद्यार्थियों का विकास कब होगा, महिला की सुरक्षा कब बढ़ेगी, इन चीजों पे हम जब बात करते तो बोलते हैं हिंदू खतरे में है। मीन्स जब भी विकास की बात की जाएगी उनके सामने तो बोलेंगे कि भाई धर्म के पीछे छुपा दिया है हमने। ये सब पॉलिटिक्स आज के टाइम पे चल रहा है।
अगला सवाल।
कहीं ना कहीं ईवीएम को छुपाने के लिए कभी मुसलमान कभी दलित को आपस में टकराने के लिए भी इन्होंने ऐसा कहा होगा अम्बेडकर जी का नाम लेकर।
ऐसा है कि जब से आरएसएस की स्थापना हुई, आरएसएस की स्थापना हुई, उसके बाद में हिंदू महासभा की स्थापना हुई, और जब जब भी इस देश में स्वतंत्रता सेनानी इस देश को आज़ाद करने के लिए लड़ रहे थे, उस वक्त किसी भी आरएसएस या हिंदुत्ववादी संगठन ने इस स्वतंत्रता आंदोलन में सहभाग नहीं लिया है। उन्होंने हमेशा ब्रिटिशों का साथ दिया और उसके बाद उनके जो संघ के विचार है और उनका ही एक ये छोटा सा बच्चा है भाजपा, वो भाजपा पर जो विचारधारा है ये पूरी तरह से अंबेडकर विचारों से अलग है। अंबेडकर ये सिर्फ नेता नहीं है, अंबेडकर किसी एक समाज के कोई एक व्यक्ति नहीं थे, अंबेडकर एक विचारधारा है। तो इस विचारधारा को मिटाने की कोशिश हो रही है और अगर इस विचारधारा को मिटाने की कोशिश में इन्होंने कभी ईडी का, सीबीआई का, इनकम टैक्स का सहारा लिया, अब उसके सहारे पर, उस बलबूते पर वो सत्ता पर आए। सत्ता पर आने के बाद में उन्होंने ये देखा कि ईवीएम मशीन में हम घोटाला कर सकते हैं, तो क्यों ना हम ये घोटाला करें, क्योंकि पूरा आप देख रहे होंगे महाराष्ट्र में जो चुनाव हुए हाल ही में, उस चुनाव में पूरा माहौल महाविकास आघाड़ी की तरफ था, लोगों का जो रुझान था वो महाविकास आघाड़ी की तरफ था। और ये अचानक से जब हम इलेक्शन के जो रिजल्ट्स देखने लगे टीवी पर, तो हम चकरा गए कि ये क्या हो रहा है। तो उन्होंने यही किया कि ईवीएम का सहारा लेकर जो सरकार बनाई और अब उस मुद्दे से ये हटाने के लिए इन्होंने ये जातीयवादी विचार फिर से अंबेडकर अंबेडकर कहने के शुरू किया। और बड़ी शर्म की बात है, बड़ी शर्म की बात है कि इसी भाजपा में कई लोग जो बहुजन समाज से है, वो अपने खुशी से नहीं है, वो ईडी के डर से है, कोई सीबीआई के डर से है। तो ये शर्म की ये बात है कि उन्होंने इसके खिलाफ आवाज उठाना चाहिए था। और उससे भी बड़े शर्म की बात है जो अंबेडकर के विचारों को मानने वाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जो है, उसके जो रामदास आठवले जे वहां के उनके बड़े ताकतवर नेता है, बाहुबली नेता है, उस नेता ने एक चूब नहीं की।
उसका सबसे पहले मैं उनका निषेध करूंगा, उसके बाद में अमित शाह का निषेध करूंगा। अमित शाह तो मनुवादी है ही है, लेकिन जिस आंबेडकरवादियों का विचार लेकर वो जनता के सामने जाते हैं और खुद को उनका नेता मानते हैं, समाज का नेता मानते हैं, उसका मैं सबसे पहले निषेध करता हूं।
अगला कदम क्या होगा आपका अभी इस वक्तव्य के बारे में? आगे क्या करने वाली नवी मुंबई कांग्रेस महाविकास आघाड़ी?
ऐसा है कि कांग्रेस आला कमान से हमें आदेश मिला है कि ये जो मनुवादी विचार है ये हमें नष्ट करना है। और जैसे मैंने कहा कि आंबेडकर एक विचारधारा है, वैसे कांग्रेस एक विचारधारा है, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी एक विचारधारा है, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ये एक विचारधारा है। तो इस विचारधारा के खिलाफ जो लड़ रहा है, हमारी लड़ाई जो है वो भाजपा के खिलाफ नहीं है, हम भाजपा के विचारों के खिलाफ हमारी ये लड़ाई है। तो हमें कांग्रेस आला कमान ने ये निर्देश दिए हैं सभी पार्टी अपने पार्टियों के जितने जिला, तालुका और ब्लॉक स्तर के या और स्टेट स्तर के जितने भी लोग हैं, जितने पदाधिकारी हैं, उनको जनता के बीच में जाने के लिए कहा है। उसका पहला कदम यह रहेगा कि आप लोग जैसे प्रेस है, मीडिया है, मीडिया के माध्यम से जनता की आवाज़ ये हमें पहुंचानी है पूरे देश में कि इसके खिलाफ जो जनमत है वो कितना व्यापक स्वरूप है, उसका आपके सहयोग के सिवा तो हमें हो नहीं सकता। और इसके बाद में जैसे ही ये प्रेस कॉन्फ्रेंस होती है, उसके बाद में हमारा अगला कदम हर गली में, हर बस्ती में जाकर जितने लोग हैं, जितने अम्बेडकरवादी विचार के लोग हैं, उनसे हमको बातचीत करनी है, उनको विचार, हमारे विचारों के बारे में उनको बताना है और उनको इस मनुवादी विचार सरणी के खिलाफ खड़े करने के लिए हमें आंदोलन खड़ा करना है।
मराठी.